नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बिग बॉस मराठी 5मध्ये फॅमिली वीक स्पेशल टास्क चालू आहे. या आठवड्यात सर्व स्पर्धकांच्या घरातील सदस्य त्यांना भेटायला बिग बॉसच्या घरात येत आहेत. आजच्या एपिसोडमध्ये निकीच्या आईची घरात एंट्री होणार आहे. निकी तांबोळी व तिच्या आईच्या भेटीचा प्रोमो कलर्सने शेअर केला आहे. यात निकी तिचं आणि अरबाजचं नातं संपलं असं म्हणताना दिसत आहे. निकीची आई प्रमिला तांबोळी म्हणाल्या की अरबाजचा साखरपुडा झाला आहे, जे त्याने केलं ते बरोबर नाही. यानंतर निक्की भडकते. अरबाज निक्कीचं जे होतं ते संपलं. ती त्याचे कपडे गोळा करते, एका पिशवीत ठेवते आणि बिग बॉसला म्हणते की हे अरबाजचे कपडे आहेत, ते फेकून द्या. यानंतर खरंच अरबाजचा साखरपुडा झाला आहे का अशा चर्चा होऊ लागल्या होत्या. यावर आता अरबाजने प्रतिक्रिया दिली आहे. अरबाज पटेलने त्याच्या इंस्टाग्रामवरील त्याच्या ब्रॉडकास्ट चॅनलवर एक ऑडिओ क्लिप शेअर करून प्रोमोवर स्पष्टीकरण दिलं आहे. मी आता कलर्स टीव्हीवर बिग बॉसचा प्रोमो पाहिला. बिग बॉसच्या घरात निकीच्या आई आल्या होत्या. त्या म्हणाल्या की लोक म्हणतायत की अरबाजचा साखरपुडा झाला आहे, पण तसं काहीच नाही. माझा साखरपुडा झालेला नाही, लग्नही झालेलं नाही. या सगळ्या अफवा आहेत, या खोट्या गोष्टी पसरवल्या जात आहेत, पण असं काहीच नाही. निकीला खरं काय ते माहीत नसल्याने ती रिॲक्ट होणारच. त्यामुळे तुम्ही लोक टेन्शन घेऊ नका. जर माझी आणि निक्कीची भेट होईल तर मी तिला सगळं सांगेन. जर तिने समजून घेतलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाही तर हरकत नाही. पण या सगळ्या फक्त अफवा आहेत. माझा साखरपुडा झालेला नाही, असं अरबाज पटेलने या ऑडिओ क्लिपमध्ये म्हटलं आहे. प्रोमोमध्ये प्रमिला तांबोळी निकीला म्हणतात, अरबाज चुकीचा चाललाय, त्याने असं नव्हतं करायला पाहिजे, त्याची एंगेजमेंट झाली आहे. यावर निकी म्हणते, कोणाची? मग प्रमिला म्हणाल्या, अरबाजची. यानंतर निकीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. निकी अरबाजचे कपडे आणि सगळं सामान गोळा करते आणि बिग बॉसला म्हणते की त्याचे सामान फेकून द्या. अरबाजने बिग बॉसच्या घरात जाण्याआधी लिझा बिंद्रा ही त्याची गर्लफ्रेंड असल्याचं म्हटलं होतं. तसेच लवकरच दोघेही लग्न करतील असंही म्हटलं. पण बिग बॉसच्या घरात निकी व अरबाज यांच्यात प्रेम फुलल्याचं पाहायला मिळालं. अरबाज गेला तेव्हा निकी खूप रडली होती आणि त्याला संधी देण्याची विनवणी करत होती. अशातच आता निक्कीच्या आईने जे सांगितलं त्यानंतर अरबाज व निक्की यांच्या नात्याचं पुढे काय होणार ते निक्की शोमधून बाहेर आल्यावरच सांगेल. आपल्याला बिग बॉस मराठीची ही नवीन अपडेट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.